नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मी घेऊन आलेली आहेत वाघाटीची भाजी. ही रानात मिळते आणि पावसाळ्यात सहज उपलब्ध होते आणि पचायला हलकी आहेत, पाचक आहेत आणि ही पावसाळ्यात खाल्ली जाते. तर बघूयात याची कृती कशी करायची आहे ती. चला तर बघूयात. हे आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी वाघाट्याला आणि याला खलबत्त्यामध्ये ठेचून टाकायचे असते आणि याच्यातल्या बिया काढून टाकायच्या असते. हे बघा, अशा प्रकारे ठेचायचे असते. याच्यामध्ये बिया राहतात खूप, तर त्या बिया काढून घ्यायच्या असते आपल्याला. आता काढून घेतलेले आहेत, ठेचून घेतलेले आहेत वाघाटे. आता याला उकळायला ठेवायचे आहेत. 10 मिनिटे उकळू द्यायचे छान. खूप पौष्टिक भाजी आहे ही, पावसाळ्यात खाल्ली जाते. विशेषतः ही आषाढीच्या एकादशीच्या बारस सोडण्यासाठी खाते. आता गॅसवर ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिट व्यवस्थित छान उकळू द्यायचं. आता उकळलेले आहेत, छान शिजलेले आहेत वाघाटे. छान शिजलेले आहेत. आता बघूयात साहित्य. इथे मी उकळलेले वाघाटे घेतलेले आहेत. 1 वाटी चण्याची डाळ भिजवलेली, 1 ते 2 तास भिजवून ठेवायचं. कांदा 1 वाटी बारीक चिरलेला, टमाटर 1 छोटा, लसूण, मिरची, जिऱ्याची पेस्ट आणि कोथिंबीर. तर चला करूया आता फोडणीची तयारी. गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल तापलेलं आहे. आता जिरं मोहरी टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकूयात. कांदा छान गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा. आता लसूण, मिरची, जिऱ्याची पेस्ट टाकूयात 1 चम्मच. पावसाळ्यामध्ये सहज उपलब्ध होतात ही भाजी आणि रानात मिळते. जंगली भाजीसुद्धा म्हणते याला, जंगलातच राहते, वेल राहते या भाजीचा आणि पेरूसारखे छोटे छोटे पेरू राहते त्या प्रकारची दिसते ही. आता आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे कांदा. याच्यामध्ये आता सुके मसाले टाकूयात. 2 चम्मच मी लाल तिखट टाकत आहे.
आता 1 चम्मच धने पावडर टाकते, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मसाला. खूप छान टेस्टी पण लागते आणि पचायला हलकी राहते, फायबर, जीवनसत्व ए. आणि आता याच्यामध्ये टमाटर, मी एक छोटाच टमाटर घेतलेला आहे, कट केलेला टमाटर टाकलेला आहे. आता छान परतून घ्यायचं. आता मीठ टाकलेलं आहे मी 1 चम्मच चवीपुरते. टमाटर होऊ द्यायचा छान नरम. आता आपला टमाटर झालेला आहे. आता याच्यामध्ये 1 वाटी चण्याची डाळ टाकलेली आहे. आता छान परतून घ्यायचं, 2 मिनिट होऊ द्यायचं फोडणीमध्ये डाळ छान. तुमच्या इकडे उपलब्ध होते का ही भाजी? तर मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही कधी खाल्ली आहे का ही भाजी? तर मला कमेंट्स करून सांगा. आता आपण याच्यामध्ये उकळून घेतलेले वाघाटे टाकूयात, टाकलेले आहेत. आता छान परतून घ्यायचं. तर मला कमेंट्समध्ये सांगा तुम्ही जर खाल्लेली असेल तर.